असेल गोखीवरे टीमला. शॉर्ट बॉल, या चेंडूला हुक केलाय. उसळी घेणारा चेंडू होता. गोलंदाजाची पहिली चूक, चेंडूला बॅटरने केले हुक आणि षटकाराने भागवली संघ गोखिवरे टीमला वसई कोळीवाडा संघ विरुद्ध. मोठा फटका, चेंडूला उडवलाय. High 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 and handsome Yogi. आणि तिथूनच सर्व काही घडामोडी कशा पुढे करायच्या हे ठाऊक असतं. मोठा फटका, चेंडूला उडवलाय. धावा बनवण्याकरता बॅटर करताय जीवाचा आटापिटा. फलंदाजाने मारलेला चेंडू क्षेत्ररक्षकाला करतोय बाय बाय टाट. टाकले जाते एक्कावन्न, अकरा चेंडूत एकोणीस धावांची आवश्यकता. मोठा फटका, फुलटॉस बॉल, चेंडू हवेत आहे. क्षेत्ररक्षकाच्या मस्तकाला दस्तक दे चेंडू सीमारेषे पार, आर पार, दमदार, शानदार, बहरदार, डोलदार, वजनदार षटकार. पुढचा बॉल, ओहो, चेंडूला हुक केलाय. Going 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 and gone. Yogi sixer. हजार रुपयाचं पारितोषिक असेल. डिम्पी चकुली खारू यांच्याकडून हे पारितोषिक असेल. आणि आता हा ठोकलाय ठोकलाय ठोकलाय, चेंडू आलाय स्ट्रेट हवाई सफर, सहा धावा, षटकार त्यावर येतोय. पाचशे रुपये लागू झालेत बॅटरला. पुढचा बॉल थोडासा उसळी घेणारा चेंडू होता. नो बॉलचा इशारा आलाय आणि इथे मॅच संपवलाय, मॅच जिंकलाय तो गोखिवरे संघाने असेल गोखिवरे टीमला. शॉर्ट बॉल, या चेंडूला हुक केलाय. उसळी घेणारा चेंडू होता. गोलंदाजाची पहिली चूक, चेंडूला बॅटरने केले हुक आणि षटकाराने भागवली संघ गोखिवरे टीमला वसई कोळीवाडा संघ विरुद्ध. मोठा फटका, चेंडूला उडवलाय. High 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 and handsome Yogi. आणि तिथूनच सर्व काही घडामोडी कशा पुढे करायच्या हे ठाऊक असतं. मोठा फटका, चेंडूला उडवलाय. धावा बनवण्याकरता बॅटर करताय जीवाचा आटापिटा. फलंदाजाने मारलेला चेंडू क्षेत्ररक्षकाला करतोय बाय बाय टाट. टाकले जाते एक्कावन्न, अकरा चेंडूत एकोणीस धावांची आवश्यकता. मोठा फटका, फुलटॉस बॉल, चेंडू हवेत आहे. क्षेत्ररक्षकाच्या मस्तकाला दस्तक दे चेंडू सीमारेषे पार, आर पार, दमदार, शानदार, बहरदार, डोलदार, वजनदार षटकार.
पुढचा बॉल. ओहो, चेंडूला हुक केलाय. Going, going, going and gone. Easy sixer. हजार रुपयाचं पारितोषिक असेल. डिम्पी चकुली खारू यांच्याकडून हे पारितोषिक असेल. आणि आता हा ठोकलाय, ठोकलाय, ठोकलाय. चेंडू आलाय स्ट्रेट हवाई सफर. सहा धावा, षटकार त्यावर येतोय. पाचशे रुपये लागू झालेत बॅटरला. पुढचा बॉल थोडासा उसळी घेणारा चेंडू होता. नो बॉलचा इशारा आलाय आणि इथे मॅच संपवलाय, मॅच जिंकलाय तो गोखीवरे.